एकोणीसशे सत्तेचाळीस साली भारताची फाळणी झाली आणि भारत आणि पाकिस्तान हे दोन देश निर्माण झाले. यामध्ये देशाची भूमी पाकिस्तानने थोडीशी कापून घेतली, भारत सरकारचा जो रेव्हेन्यू होता तो देखील वाटून घेतला, भारताच्या मिलिटरीची देखील फाळणी करून घेतली. प्रत्येक गोष्टीची फाळणी करून आपला वाटा पाकिस्तानने घेतला. तसं भारताचं बॉलिवूड म्हणजे चित्रपटसृष्टीमधले देखील अनेक लोक मनात असताना किंवा नसताना पाकिस्तानमध्ये गेले. पण जे लोक पाकिस्तानमध्ये गेले ते पाकिस्तानमध्ये रुजू शकले नाहीत, तिथं चित्रपटसृष्टी निर्माणच होऊ शकले नाही. आज पाकिस्तानची स्वतंत्र अशी कुठलीही चित्रपटसृष्टी नाही. अगदी काही किरकोळ लोक तिथं हाताच्या बोटावर मोजता येईल एवढे चित्रपट वर्षात बनवतात. दोन हजार चोवीस मध्ये पाकिस्तानमध्ये फक्त वीस चित्रपट रिलीज झालेत. त्याचवेळी भारतात दोन हजार चोवीस मध्ये चौदाशे चौऱ्याण्णव चित्रपट रिलीज झालेत. म्हणजे पाकिस्ताननं भारताचा तुकडा कापून घेतला, पण ते सांभाळायची अक्कल पाकिस्तानला कधीच आली नाही. पाकिस्तानमध्ये आज देखील भारताचीच गाणी वाजवली जातात, ऐकली जातात, भारताचे चित्रपट, वेब सिरीज बघितल्या जातात. पण आजचा विषय तो नाही. आजचा विषय चित्रपटाच्या संदर्भातलाच, पण एका मराठी माणसाने बनवलेल्या चित्रपटाचा आहे, ज्यातलं एक गाणं पाकिस्तानमध्ये अगदी तिथल्या शाळांची प्रार्थना देखील होऊन बसलं होतं. या गाण्याबद्दल आणि या चित्रपटाबद्दलचा किस्सा पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. आपल्या प्रत्येकानं do Aankhen bara hath या चित्रपटातलं हे गाणं कधी ना कधी कुठे ना कुठेतरी ऐकलेलं आहे. या चित्रपटाबद्दल देखील ऐकलेलं आहे. अगदीच तुम्ही मागच्या वीस वर्षात जन्मलेला असाल, जेन झी असाल, तर कदाचित काही लोकांना हे गाणं माहिती नसेल किंवा हा चित्रपट देखील माहिती नसेल, हे मी मान्य करतो. हे गाणं आहे ae Malik Tere bande hum. एकोणीसशे सत्तावन्न साली आलेल्या व्ही शांताराम यांच्या do Aankhen bara hath या चित्रपटातलं हे गाणं लिहिलंय भरत व्यास यांनी. या गाण्याला म्युझिक दिलंय वसंत देसाई यांनी. ज्या लोकांना व्ही शांताराम माहिती नसतील त्यांच्यासाठी सांगतो, व्ही शांताराम हे अगदी एखाद्या साऊथ इंडियन नटासारखं वाटणारं नाव असलं तरी व्ही शांताराम म्हणजे शांताराम वनकुद्रे. व्ही शांताराम हे मूळचे कोल्हापूरचे. बाबूराव पेंटर यांच्यासोबतच त्यांनी आपल्या चित्रपट कारकिर्दीची सुरुवात केली. भारतातल्या चित्रपटसृष्टीचा पाया घालणाऱ्यांमध्ये व्ही शांताराम यांचं नाव घेतलं जातं. तुम्ही श्रीराम लागूंचा पिंजरा हा मराठी चित्रपट पाहिला असेल तर तो व्ही शांताराम यांचा चित्रपट आहे. डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी, नवरंग, अमर भोपाली असे अनेक हिंदी चित्रपट त्यांनी बनवलेले आहेत. हिंदी चित्रपटांची त्यांची लिस्ट किमान वीसच्या वर आहे. तर याच व्ही शांताराम यांनी एकोणीसशे सत्तावन्न साली त्यांचा do Aankhen bara hath हा चित्रपट रिलीज केला, जो त्या काळातला सुपरहिट चित्रपट ठरला होता. या चित्रपटाची स्क्रिप्ट देखील एका मराठी माणसानंच म्हणजे ग दी माडगुळकर यांनी लिहिली होती. औंध संस्थानात एका पोलीस अधिकाऱ्यानं तिथल्या कैद्यांच्यावर खुल्या तुरुंगाचा एक प्रयोग केला होता, त्यावरच आधारित हा चित्रपटाची कथा होती. या चित्रपटामध्ये लता मंगेशकर यांनी ae Malik Tere bande hum हे गाणं गायलं होतं. या गाण्याचे गीतकार होते भरत व्यास आणि त्या वर्षी आणि त्यानंतर अनेक वर्ष हे गाणं भारतामध्ये घुमत राहिलं.
अतिशय प्रेरणा देणारं आणि मनाला शांती देणारं असं हे गाणं पुढच्या काळात भारतातल्या अनेक शाळांमध्ये प्रार्थना म्हणून देखील स्वीकारलं गेलं. भारतात म्हणाल तर भारतातल्या केंद्रीय विद्यालयामध्ये, दिल्ली पब्लिक स्कूलमध्ये, दयानंद अँग्लो वेदिक स्कूलमध्ये आणि नवोदय विद्यालयांमध्ये हे गाणं एकोणीसशे साठच्या, सत्तरच्या, ऐंशीच्या दशकात प्रार्थना म्हणून स्वीकारलं गेलं. त्यामुळं तुम्ही तुमच्या आईवडिलांच्या पिढीमध्ये किंवा आजोबांच्या पिढीमध्ये अनेक लोकांना बघितलं असेल, ते लोक सांगत असतात की हे गाणं आम्ही शाळेत प्रार्थना म्हणून म्हणायचो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार या हिंदी भाषिक पट्ट्यात देखील हे गाणं सरकारी शाळांमध्ये प्रार्थना म्हणून स्वीकारलं गेलं. अजून देखील तुमच्यापैकी काही शाळांमध्ये हे गाणं प्रार्थनेसाठी असू शकेल. लता मंगेशकर यांच्या या गाण्याची खासियत म्हणजे हे गाणं फक्त भारतातल्याच शाळांमध्ये प्रार्थना बनलं नाही, तर ते एकोणीसशे साठ, सत्तर आणि ऐंशीच्या दशकातल्या पाकिस्तानमधल्या शाळांमध्ये देखील प्रार्थना बनलं होतं. ही गोष्ट ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, या गाण्यामध्ये कुठल्याही धर्माचा किंवा जातीचा असा उल्लेख नाही. त्यामुळे हे पूर्णपणे एक देवाला केलेली ही प्रार्थना आहे, यामध्ये कुठल्याही देवाचा देखील उल्लेख नाही. त्यामुळे जसं हिंदू लोक देवाकडे प्रार्थना करत हे गाणं म्हणू शकतात, तसं मुस्लिम लोक अल्लाहकडे प्रार्थना करत किंवा ख्रिश्चन लोक त्यांच्या जीससला प्रार्थना करत हे गाणं म्हणू शकतात, कारण त्या गाण्यामध्ये कुठल्याही धर्माचा, कुठल्याही देवाचा असा स्पष्ट उल्लेख नाही. म्हणून पाकिस्तानच्या विशेषतः पंजाब आणि सिंध प्रांतात अनेक शाळांमध्ये हे गाणं प्रार्थना म्हणून पोहोचलं. याचा उल्लेख अनेक आर्टिकल्समध्ये आलेला आहे. त्यानंतर भारत आणि पाकिस्तान या दोन देशांच्या मध्ये थोडं वैमनस्य आल्यामुळे हे गाणं नंतरच्या काळात पाकिस्तानच्या शाळांमधून काढलं गेलं असावं. पण आम्ही पाकिस्तानच्या अशा काही शाळांचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या लक्षात आलं की पाकिस्तानमधल्या पंजाब प्रांतातल्या बहावलपूर या शहरामध्ये सादिक पब्लिक स्कूल नावाची जी शाळा आहे, या शाळेमध्ये हे गाणं आम्ही शिकलोय असं काही लोकांनी फेसबुकवर किंवा त्यांच्या अल्युमिनी पेजेसवरती वगैरे लिहिलेलं होतं. त्यावरून आपल्याला पाकिस्तानमधल्या किती आणि कुठल्या कुठल्या शाळांमध्ये ही प्रार्थना होती हे जरी सांगता येत नसलं तरी या शाळेचं नाव आज आपण सांगू शकतो. सादिक स्कूल ही एकोणीसशे एक्कावन्नला स्थापन झालेली पाकिस्तानातली एक अतिशय जुनी शाळा आहे. सध्या हे गाणं पाकिस्तानातल्या कुठल्या शाळेत प्रार्थना म्हणून आहे का याचा देखील आम्ही शोध घ्यायचा प्रयत्न केला, पण सध्या हे गाणं कुठल्याही शाळेत प्रार्थना म्हणून म्हटलं जात नाही. तुम्हाला ही गोष्ट माहिती होती का? असेल तरी आम्हाला कमेंट करून सांगा, किंवा नसेल किंवा याच्यापेक्षा वेगळी काही माहिती तुमच्याकडे असेल तरी देखील आम्हाला जरूर सांगा. तुमच्या शाळेत हे गाणं कधी प्रार्थनेला म्हटलं गेलंय का? महाराष्ट्रामध्ये जास्त करून एखादं मराठी गाणंच किंवा मराठी कविताच प्रार्थनेला म्हटली जात असते, पण तरीही काही शाळांमध्ये हे गाणं प्रार्थना असण्याची शक्यता आहे. हे गाणं थोडंसं हिंदी आणि उर्दूचा बाज असलेलं गाणं आहे, त्यामुळे ते थोडं मराठी मुलांच्यासाठी थोडंसं अवघड आणि थोडंसं किचकट असं लहान वयातलं गाणं आहे, त्यामुळे कदाचित ते नसेल. पण तरी देखील कोणी शाळेत प्रार्थनेला हे गाणं म्हटलं असेल, तुमच्या शाळेत असेल तरी तुमच्या शाळेच्या नावासकट आम्हाला कमेंट करून जरूर सांगा, जेणेकरून संपूर्ण भारताला, महाराष्ट्राला ही गोष्ट समजेल की हे गाणं एका मराठी माणसाच्या चित्रपटातलं किती लांबपर्यंत पोहोचलं होतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.